बोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पकडली देशी दारू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत नागापूर करपरा नदीजवळील रोडवर दिनांक 19 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4 वाजताची घटना. पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये देशी दारू संत्रा नावाचे लेबल असलेल्या 180 mlच्या एकूण 78 काचेच्या सीलबंद बाटल्या होत्या. प्रत्येकी बॉटलची किंमत अंदाजे 70 रुपये प्रमाणे आहे. हा दारूचा माल पोलिसांना बघून रस्त्यावर फेकून देऊन मोटरसायकलवर आरोपी पळून गेला होता. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून देशी दारूच्या बाटल्या बोरी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आल्या, अशी फिर्याद सुनील अशोकराव गोपीणवार यांनी बोरी पोलिसांना दिली. आरोपीवर वेगवेगळ्या प्रकारचे कलम लावून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.